उत्सव तीन रंगाचा आभाळी सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी सजला, नस नतमस्तक होते मी त्यांना, ज्यांनी हा भारत देश घडविला, ज्यांनी हा भारत देश घडविला. मी सौ नंदाताई मिलिंद लोखंडे, माजी उपनगराध्यक्ष सावदा यांच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना व सर्व सावद्यावासियांना हार्दिक शुभेच्छा देते. आपल्यासाठी जे काम करणारे Khandesh Darpan वृत्तवाहिनीसाठी सुद्धा मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shri Sai dairy and cold drinks, state बँकजवळ, सावदा. आमच्याकडे सर्व प्रकारचे अमर कंपनीचे दूध, दही, ताक, पनीर, तूप, पेढा, श्रीखंड, आम्रखंड होलसेल आणि रिटेल दरामध्ये मिळेल. तसेच बिसलरी कोल्ड्रिंक होलसेल मिळेल. संपर्क Shri Sai dairy and cold drink, Savda. Mobile number चौऱ्याऐंशी बारा पंच्याऐंशी एकोणतीस एक्क्याऐंशी. Shri Sai dairy and cold drinks, state बँकजवळ, सावदा. आमच्याकडे सर्व प्रकारचे अमर कंपनीचे दूध, दही, ताक, पनीर, तूप, पेढा, श्रीखंड, आम्रखंड होलसेल आणि रिटेल दरामध्ये मिळेल. तसेच बिसलरी कोल्ड्रिंक होलसेल मिळेल. संपर्क Shri Sai dairy and cold drink, Savda. Mobile number चौऱ्याऐंशी बारा पंच्याऐंशी एकोणतीस एक्क्याऐंशी.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.